नमस्कार. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण गेल्या काही व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विधानसभा मतदारसंघाचा सविस्तर आढावा घेत असतो. आपण या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज एका मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो व्हिडिओ तुम्हाला समजण्यासाठी अपलोड केलेला, त्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आज एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. भंडारा आणि गोंदिया या दोन जिल्ह्याचा मिळून तयार झालेला हा भंडारा-गोंदिया लोकसभा मतदारसंघ आहे. याला भंडारा आणि गोंदिया या दोन्ही जिल्ह्याचं नाव देण्यामागचं कारण भंडारा जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ आणि गोंदिया जिल्ह्यातील तीन मतदारसंघ मिळून हा भंडारा-गोंदिया लोकसभा मतदारसंघ तयार झालेला आहे. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगानुसार भंडारा जिल्ह्यात फक्त विधानसभेचे तीनच मतदारसंघ आहेत. त्यामुळं गोंदिया बाजूच्याच गोंदिया जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ एकत्र करून या भंडारा-गोंदिया लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना झालेली आहे. आता भंडारा जिल्ह्यातील साकोली, भंडारा आणि तुमसर या तीन विधानसभा मतदारसंघाचा समावेश या लोकसभा मतदारसंघात करण्यात आलेला आहे. आणि भंडाराबरोबरच गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा, गोंदिया आणि अर्जुनी मोरगाव या तीन विधानसभा मतदारसंघाचा समावेश या भंडारा-गोंदिया लोकसभा मतदारसंघाअंतर्गत होतो. तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या भंडारा-गोंदिया मतदारसंघातून भाजपचे सुनील मेंढे हे विजयी झाले होते. त्यांना सहा लाख पन्नास हजार दोनशे त्रेचाळीस मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे नाना पंचबुद्धे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार पराभूत झाले होते. यांना चार लाख बावन्न हजार आठशे एकोणपन्नास मते मिळाली होती. म्हणजेच एक लाख सत्त्याण्णव हजार तीनशे चौऱ्याण्णव मताच्या मताधिक्याने सुनील मेंढे हे या भंडारा-गोंदिया लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. आता या भंडारा-गोंदिया लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघाचा आढावा आपण थोडक्यात घेऊयात.
भंडारा जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ, त्यामध्ये साकोली विधानसभा मतदारसंघातून नाना पटोले काँग्रेसचे, जे की सध्या काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. भंडारा विधानसभा मतदारसंघातून नरेंद्र भोंडेकर हे अपक्ष उमेदवार आहेत विजयी झालेले. त्यानंतर तुमसर या विधानसभा मतदारसंघातून राजू कारेमोरे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत. आणि गोंदिया जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ, त्यामध्ये तिरोडा विधानसभा मतदारसंघातून भाजपचे विजय रहांगडाले विजयी झालेले आहेत. गोंदिया विधानसभा मतदारसंघातून विनोद अग्रवाल हे अपक्ष आहेत आणि अर्जुनी मोरगाव या विधानसभा मतदारसंघातून मनोहर चंद्रिकापुरे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत. तर या विधानसभा मत लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणारे सहा विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व दोन विधानसभा मतदारसंघावर दिसतंय आणि हे दोन्हीही राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार हे अजितदादा गटामध्ये आहेत, म्हणजेच युतीच्या बाजूने आहेत. सत्तेतील भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी युतीचं जे सरकार आहे तिघांचं मिळून सध्या, तर हे दोन्ही आमदार अजितदादाला सपोर्ट करतात. नाना पटोले हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. यावरूनच असं या मतदारसंघामध्ये संमिश्र स्वरूप असल्याचं दिसून येते. आणि विशेष म्हणजे दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या भंडारा गोंदिया मतदारसंघातून भाजपकडून नाना पटोले हे विजयी झाले होते, परंतु नाना पटोलेंनी नंतर राजीनामा दिला आणि त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तर आता दोन हजार चोवीसमध्ये या मतदारसंघातून भाजपचा उमेदवार कोणता असेल आणि काँग्रेसचा किंवा राष्ट्रवादीचा उमेदवार किती प्रभावी असेल यावरती या लोकसभा मतदारसंघाचा विजयी उमेदवार ठरवला जाईल. तर धन्यवाद धन्यवाद थांबूया आपण इथे.